आता बातमी क्रिकेट संदर्भातली. इंग्लंड दौऱ्यासाठी बीसीसीआयकडून भारतीय संघाची घोषणा करण्यात आलेली आहे. इंग्लंड दौऱ्यासाठी भारतीय कसोटी संघाची घोषणा झाली असून कसोटी संघाच्या कर्णधारपदी शुभमन गिल याची निवड करण्यात आलेली आहे, तर उपकर्णधार म्हणून ऋषभ पंत हा नियुक्त झालेला आहे. काही दिवसांपूर्वीच रोहित शर्मा, विराट कोहलीनं कसोटी सामन्यातून निवृत्तीची घोषणा केली होती. यंदाच्या I P L स्पर्धांमध्ये साई सुदर्शनला सुद्धा भारतीय क्रिकेट संघात स्थान मिळालंय. आपण पाहतोय भारतीय संघ चौथी कसोटी असणार आहे ही तेवीस ते सत्तावीस जुलै दरम्यान ओल्ड ट्रॅफर्ड इथं, तर पाचवी कसोटी असणार आहे एकतीस जुलै रोजी ते चार ऑगस्ट दरम्यान, तर पहिली कसोटी ही वीस ते चोवीस जूनच्या दरम्यान असणार आहे हेडिंग्ले या स्टेडियममध्ये, तर दुसरी कसोटी असेल दोन ते सहा जुलैपर्यंत एबेस्टन एजबेस्टन स्टेडियममध्ये आणि तिसरी कसोटी ही दहा ते चौदा जुलै रोजी लॉर्ड्स लंडन इथं खेळवण्यात येईल. जगदीश देशमुख आमचे प्रतिनिधी या संदर्भात माहिती देण्यासाठी आमच्यासोबत जोडले गेलेले आहेत. जगदीश, टीम इंडियाची घोषणा करण्यात आलेली आहे कसोटी क्रिकेटसाठी, काय अधिक माहिती आहे?
खरं तर स्नेहा, रोहित शर्मा आणि विराट कोहली हे दोन भारताचे मोठे खेळाडू ज्यावेळेस रिटायर्ड झाले त्यावेळेसच भारत संघ इंग्लंडमध्ये पाच कसोटी सामने खेळणार आहे आणि या संघामध्ये कोण कोण असणार याकडे साऱ्यांचं लक्ष होतं आणि सगळ्यात मोठं लक्ष होतं की कर्णधार कोण असणार याकडे सुद्धा साऱ्यांचं लक्ष होतं. कर्णधार पदासाठी रवींद्र जडेजा, ऋषभ पंत, जसप्रीत बुमराह आणि शुभमन गिल यांची नावं चर्चेमध्ये होती. अखेर शुभमन गिलला कर्णधार बनवलेला आहे. के एल राहुल राहुल हा एक चांगला कर्णधार आहे, मात्र त्यांनी कर्णधारासाठी कर्णधार पद स्वीकारण्यासाठी नाराजी व्यक्त केली होती किंवा कर्णधार कर्णधार पद स्वीकारणार नाही असं म्हटलं होतं, अशी सूत्रांकडून माहिती आलेली आहे. त्यानंतर हे शुभमन गिल यांच्याकडे हे पद गेलेलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे कसोटीमध्ये सध्या इंग्लंड हा मजबूत संघ आहे. एकशे तेरा रेटिंगना दुसऱ्या स्थानावरती आहे, भारत पाचव्या स्थानावरती आहे. इंग्लंडमध्ये हा सामना होतोय आणि इंग्लंडमध्ये भारतीय संघासमोर मोठं आव्हान असणार. त्याचं कारण आहे की अठरा जणांचा अठरा खेळाडूंचा हा चमू आपण पाठवतो, त्यामध्ये पाचच जुने खेळाडू आहेत, जवळपास तेरा नवीन खेळाडू आहेत. त्यामुळे भारतीय कसोटी क्रिकेटचं कस हा इंग्लंडमध्ये लागणार आहे. अर्थात याच्याकडे आपण सकारात्मक सुद्धा बघू शकतो की भारतीय कसोटी क्रिकेटचं हे नवं पर्व सुरू झालं असं सुद्धा बघू शकतो आणि भीतीऐवजी नव्या आशेनं आपण सामोरं जाऊ शकतो असं सुद्धा सकारात्मक दृष्ट्या आपण बघू शकतो. मात्र नवखा संघ आहे, चाललेला आहे इंग्लंडमध्ये खेळायला आणि शुभमन गिल हा सुद्धा नवखाच कर्णधार आहे, त्यामुळे मोठा कस किंवा मोठं आव्हान हे भारतीय संघासमोर असेल. स्नेहा.
नक्कीच देशमुख. जगदीश, आता त्यामुळे आता या नवीन खेळाडूंच्या, नव्या दमाच्या खेळाडूंच्या जोरावर टीम इंडिया काय पराक्रम करते हे पाहणं आता औचित्याचं ठरेल. धन्यवाद या माहितीसाठी.